खास एपिसोड आहे Tej Diariesचा, कारण शाळाची टीम आज आपल्यासोबत गप्पा मारायला आली आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, दिसत तसं नसतं आणि हुशार पोरीचं सुद्धा लफडं असतं.
लय मस्ती होती ना त्यांच्या अंगात, आता घ्या चिरवून.
बदला बदला.
अरे जात फक्त एकच असते आणि ती म्हणजे माणुसकी.
आशिष डिरेक्ट करतोय, मी स्वतः ऍक्ट करतेय, संकेत कॅमेरा करतोय, हा डिरेक्टर प्रोड्युसर, मी ऍक्टर प्रोड्युसर आणि हा डीओपी प्रोड्युसर.
ओके.
असा आम्ही तीन प्रोड्युसर्स आहोत. आणि आमच्यासोबत आज देशपांडेबाईंची मुलगी असा कॅरेक्टर करणारी कलाकार आहे वर्षा देशपांडे. हाय एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मैत्रिणीच्या चॅनलवरती Tej Diaries वरती. आणि महाराष्ट्रातून थेट ऑस्ट्रेलियामध्ये आमचा व्हिडिओ कॉल चालू आहे. आणि याच्यामध्ये तेजूच असं म्हणणं आहे, जबरदस्त चर्चेत असणारी वेबसिरीज माझी शाळा, शाळा मग मराठी शाळा, मग कॉलेज, आता पुन्हा माझी शाळा. त्यासोबत आमची ही आज चार जणांची छोटी टीम तुमच्या भेटीला. जर तुमचा या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स आला तर नक्कीच आपण सगळे पंधरा वीस जण पुढच्या व्हिडिओत सगळेच भेटीला येऊ. ओके, पण मी सगळ्यात आधी सांगते की आतापर्यंत Tej Diaries वरती तुम्ही जेवढे व्हिडिओज बघितले असतील तेजूचे, ते या सगळ्या व्हिडिओजना जो सगळ्यात मोठा जो सपोर्ट आहे तो चेहरा आज आपल्याला ऑन स्क्रीन दिसतोय, म्हणजे दिग्विजयचा.
ये अगदी अगदी माझ्या मनातलं बोललीस. तूच माझी मैत्रीण ग, तूच माझी छावी.
आणि दिग्विजय आधीपासून युट्यूबची चॅनलला घेऊन सिरियस होता, त्याच्यामुळे तेजू सिरियस झाली, तेजूमुळे मी सिरियस झाली. चालू करणं तर एक कारण जे आहे, बऱ्याच कारण जे आहे ते तेजू आहे आणि नकळत दिग्विजय. विचित्र आहे की आज आपण पहिल्यांदाच असं युट्यूबला पण आणि व्हिडिओ कॉलला पण
खरंय.
एवढ्या कितीतरी Kilometre लांबून या दिवसातून त्या
Thank you, thank you.
Thank you so much. आणि ऍक्च्युली मला पण खूप छान वाटते की तुमचा सगळ्यांचा पण मला एकत्र असा टाइम मिळतोय कमर्शियल पर्पजसाठी, चॅनलसाठी.
बाळाला घेऊनचा ब्लॉग खूप छान वाटला मला.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला काय बेस्ट वाटलं माहिती का, की हा अं, महाराष्ट्रातली मुलगी आहे आणि जसं तुम्ही तिकडे राहताय, पण युट्यूब थ्रू जे अं, सगळ्या ऍक्टिव्हिटी आहे ते तुमचं कल्चर म्हणजे मराठी महाराष्ट्र, असं नाही की तिकडे गेल्यानंतर तिकडचं कल्चर तुम्ही ऍक्सेप्ट करून राहताय, आम्ही आता चेंज झालोय. अगदी मला ते हे भारी वाटलं, वटपौर्णिमेचं तर मस्त वाटतं एकदम, म्हणजे वा, की आपली संस्कृती आणि महत्वाचं म्हणजे एवढ्या बाहेर जाऊन तिथं या गोष्टी होतात आणि एवढे करणं असतात, करणारे लोक आहेत, पण आणि
ऑस्ट्रेलियामध्ये वटपौर्णिमा कशी, कुठे आणि मंदिर वडाचं झाड?
वेळ देऊन
इकडं आहे ते का करू मी? ती म्हणते ऑस्ट्रेलिया थंडी आहे का?
<laughs>
पाऊस आहे का? पाऊस
तर मला आशिषला विचारायचंय की नक्की कन्सेप्ट काय होती, कसं सुचलं?
आता कसं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात शाळा हा भाग असतो जो होऊन जातो. असं गोष्ट नाही की शाळेत कधी गेलाच नाही. पहिले तो पहिलीत का होईना पण एकदा बालवाडीत का होईना पण शाळेत जातोच, नंतर जातो काय नंतर सगळा प्रश्न आहे. पण महत्वाचा विषय आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात घडलेली गोष्ट आहे. तर प्रत्येकाला बघायला आवडतं, लहानपणात त्या शाळेत जायला आवडतं, जे आत्ता आपले एपिसोड बघतील त्यांना. आणि वेगवेगळ्या गोष्टी अशा घडतात त्या शाळेतच जास्त असतात. मग पहिलं प्रेम असो, पहिला मा शिक्षकाचा मार असो, ते मित्र असतील, ते सगळं इनोसन्स असतो.
बरोबर.
त्या गोष्टी लोकांना एन्जॉय करायला, बघायला, पुन्हा त्या काळात जायला, त्या एरियामध्ये जायला आवडतं. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की चला आपलं एक माध्यम आहे वेबसिरीज युट्यूबवर आपण करतोय. तर माझी एक पहिली शाळा वेबसिरीज सुपरहिट केली. त्याच्यानंतर मला ती दुसऱ्या प्रोडक्शनसाठी होती, पण म्हणजे स्वतःच्या प्रोडक्शन चांगलं प्रोडक्ट आपल्याला बनवायचं तर काय करायचं. तर मी श्रावणीशी बोलणं झालं, श्रावणीच्या आधीपासून डोक्यात होतं, पण ते आत्ता इम्प्लिमेंट झालं आणि म्हणलं चलो प्रेक्षकांसाठी खूप
प्युअर एंटरटेनमेंट पर्पजसाठी तुम्ही बनवताय का याच्या मागे काही चेंज एक्सपेक्टेड आहे समाजामध्ये, म्हणजे काही गंभीर विचार करायची गरज आहे का प्युअरली एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनलेली आहे?
तसं बघायला गेलं तर एक कमर्शियल बेस्ड सिरीज आहे, म्हणजे प्युअर एंटरटेनमेंट, की ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आपण शाळेत असताना हलक्या फुलक्या मस्त आठवणी असतात आणि त्या मस्त आठवणीच आपल्या मनाला भावून जातात.
हम्म.
मग त्याच्यामुळे आपल्याला असं खूप भारी वाटतं. मग आम्ही तोच प्रयत्न पुन्हा लोकांना त्या सगळ्या भावनांना उजाळा देण्याचा केलेला आहे.
ओके.
सो आता याच्यातून तूच ठरव मला की तुला कसं पिकवतंय आणि ते प्युअर एंटरटेनमेंट वाटतंय की अजून काही तुला त्याच्यातून मेसेज मिळतोय, तर तूच सांग.
मला कॅमेरामॅनच्या पर्स्पेक्टिव्हने सगळ्यात अवघड सीन कुठला होता शूट करायसाठी?
फक्त सिनेमॅटोग्राफी संकेतनी नाही केलेली, तर त्यांना एडिटिंग पण त्यानंच केलेलं आहे.
आम्ही आम्हाला तोच विचार करत होतो आम्ही.
अच्छा, मी विचारलं, मी मी तुला विचारलं एडिटर असणार आहे का?
टायटनिंग, एडिट आणि कॅमेरा जबाबदारी
एडिटिंग एकदमच जबरदस्त झाले.
सोडलं काही नाही ते होतच.
हा
प्रत्येक दिवशी काय नाही तरी अवघड जायचं. पहिला एपिसोड तुम्ही बघितला तर तो अंड्याचा सीन होता,
हा
सगळ्यांसाठीच अवघड होता.
अच्छा.
बरं, त्याच्यामध्ये अशी काय भीती होती का माझ्या कॅमेऱ्याला कोणी अंडा मारू नका, उडलं नाही पाहिजे माझ्या कॅमेरा, काही करा तिकडे तुम्ही.
तोच मेन मेन तोच पार्ट होता की जरी त्याचा नॉर्मल जरी अंड्याचं उठलं त्याचा वास आणि बाकी म्हणजे आला ऍक्च्युली ते कॅमेरावर नाही उठलं, तर आम्ही जिथं शूट केलं तिथं सगळे
हा हा
तुम्हाला ते ब्लॉग मध्ये बघायला मिळेल की जे अंडाच्या सगळ्या राडा व्हायला, कारण तो सीन जवळपास पाच ते सहा वेळा रिटेक झाला आणि
हा अरे बापरे,
अरे बापरे.
त्याच्यामध्ये खूप दहा प्लस अंडी फुटली गेलेली आहेत, कारण कोणाचा कोणाचाच नेम बसत नव्हता.
मला वाटलं तुम्ही अंड्यात का होऊन जाईल.
गेस करा, कुणाचा नेम बसला, कुणाचा कुणाचा नेम बसला तर गेस.
टाळ्या.
वा, भारी.
कोणाचा कोणाचा नाही बसला असेल?
आशिषचा?
आशिष त्याने हात वर केलं म्हणूनच टाळ्या वाजवल्या.
नाही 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 नाही, श्रावणीचं बसलं बघ की.
अच्छा.
माझा माझा
हा.
अच्छा. श्रावणीसाठी प्रश्न आहे की तुझं सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर कोणतं आहे स- या वेब सिरीज मधलं आणि का?
अं, तसा प्रश्न हा अवघड आहे, कारण मी असा काही विचार नाही केला वेगळा की कोणतं फेवरेट कॅरेक्टर वगैरे. ऍक्टिंग करताना तर अं, म्हणजे सगळे स्टुडंट्स कडून आशिष क- करून घेतो ऍक्टिंग आणि प्रत्येकाचा परफॉर्मन्स ऍक्च्युअल काय आहे आणि फायनल काय दिसतंय याच्यातला फरक आमच्या तिघांना जाणवतोय <laughs> की करताना ते करतात, कारण ते पण नवीनच शिकतात ना.
राईट राईट
आपली नवीनच बॅच होती सेव्हन प्लस आर्ट अकॅडमीची आणि आपण लगेच त्यांना घेऊन वेबसिरीज चालू केली. तरीही त्याच्यातल्या त्याच्यात एकदम छान, आता इतक्या वर्षांची प्रॅक्टिस असल्यामुळे प्रसन्नाचं छान वाटतंय.
तर काय म्हणता
ओके.
तो इन्स्टंट परफॉर्म करतो, इन्स्टंट डायलॉग पण इम्प्रोवाइज पण करतो, दिलेले डायलॉग पण त्याच्या लगेच लक्षात राहतात
मंडळी, कन्फ्युज झालाय ना? अहो, दाढी काढली, मिशी काढली, अख्खा अवतार चेंज झालाय माझा.
अच्छा.
आणि त्याची बॉडी लँग्वेज पण चांगली असते.
आता या अवतारावरनं कळलंच असेल काय होणार आहे.
पण जेव्हा ऑनस्क्रीन एडिट झाल्यानंतर बघितलं तर मला वेदांत म्हणून जो ढुंगण्याचं कॅरेक्टर होता ना शाळेतला,
हम्म.
पूर्ण दृष्टी तुम्ही
हा.
प्रद्युम्न धृष्टद्युम्न तुमणे, त्याचा जरा मला मजेदार वाटलं,
हा.
अच्छा, ओके.
मजेदार वाटलं.
Right right right.
आणि जेव्हा अख्खी सिरीज कंप्लीट होईल तेव्हा मी या प्रश्नाचं कन्फर्म उत्तर देईल.
ओके.
कदाचित वीणा कुलकर्णी मॅडम आवडतील त्यांना.
<laughs> माझा पुढचा क्वेश्चन आहे वर्षासाठी की सिरीज मधलं कॅरेक्टर आणि रिअल लाईफ मधलं कॅरेक्टर वीणा कुलकर्णी मॅडमचं उर्फ Shravani solaskar, <laughs> त्या दोन कॅरेक्टर्स मध्ये काय साम्य आहे आणि काय फरक आहे हे तुला सांगायचंय.
पॉईंट
अ, शिस्तीबद्दल आणि क्लिनिंग बद्दल दोघांचं सेमच आहे. म्हणजे शिस्त त्यांना म्हणजे नॉर्मल लाईफमध्ये तर खूप गोड आहे, खूप छान आहे, पण कॅरेक्टरमध्ये खूप खूप मारणाऱ्या असं, म्हणजे खूप रागवणाऱ्या.
<laughs>
नॉर्मल आयुष्यात ते स्ट्रिक्ट नाही
नॉर्मल ठीक नाही. आणि शिवाय पण क्लिनिंग बाबतीत खूप छान,
कधीच कुणाला स्ट्रिक्ट वगैरे काय नसतं अजिबात.
एकदम.
याची माहिती दुःखात व्हायची होती दुःखांची.
पण
मॅन समोर आल्यावर खूप भीती वाटते.
आता
मी
बघा बघा माझ्या तोंडाकडे, इनोसंट किती तोंड आहे, कोण नाही या माझ्या मला बघून माझं ते तोंड घाबरण्यासारखं वाटतं का?
एक कॉमन क्वेश्चन विचारायचं आहे तुम्हाला चौघांना एकत्र की सेटवरती सगळ्यात जास्त दंगा कोणी केला शूट करताना? मला कॉमन
जास्त
कॉमन नाव काय येतंय चौघात ते बघायचंय. काय
माझ्यामध्ये जरा प्रद्युम्न दृष्टी नव्हते तुमचे वेदांत सगळ्या
तेच का मला सेटवर दंगा केला का त्रास कोणी दिला? दंगा ना,
दंगा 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 कोणी केला?
दंगा पण त्रास पण वेदांत.
हा.
दंगा तर बरोबर आहे. नाही, सगळ्यात जास्त दंगा त्यानेच केला आणि सगळ्यात जास्त त्रास मला ह्याने दिला.
<laughs>
मी काय केलं?
तो फार इनोसंट आहे ग, मला पण माहिती आहे ते.
रोजचा वेगळा त्रास होता रोजचा. वर्षावळी म्हणते इनोसंट क्वेश्चन मार्क.
तर मग कॉमन आन्सर हे आहे की प्रद्युमन.
प्रद्युम्न तुमणे उर्फ वेदांत पवार उर्फ टुमण्या.
प्रद्युम्न दुमणे. अच्छा, डुमणे. अच्छा, श्रावणीसाठी प्रश्न आहे, शाळेतल्या कुठल्या आठवणी शेअर कराव्याशा वाटतात? कारण आपण बालमैत्रिणी आहे, आपण एका शाळेत गेलो.
माझ्याकडे खूप मोठी लिस्ट आहे की इथं तर त्याला दिवस पण पुरायचा नाही. तुमच्या इकडे झाली रात्र, आमच्या इकडे झाली दुपार,
<laughs>
आणि त्यात लागली वर्षाला भूक.
अच्छा.
एकदम पण व्हायचं जेवण.
तर त्या या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ घेतला मी. जुन्या आठवणी नाही, पण या शाळा वेब सिरीजमुळे पहिल्यांदाच एपिसोड बघितल्यानंतर पहिला जो कॉल आला तो मी डायरेक्टली तुला सांगते काय झालं. आपल्या शाळेतले एक सर आहेत की त्यांचं आडनाव आणि वेब सिरीज मधलं आडनाव हे कोइन्सिडेंटली सेम निघालं. कोणाच्याही मनात असं नव्हतं, कारण दुसरं पण आडनाव हगवणे सर म्हणून आहे.
हा,
मी स्वतः कुलकर्णी आडनाव घेतलेलं आहे, म्हणजे ते मी नाही, लेखकाने दिलेलं आहे.
राईट.
म्हणजे आता आशिषची जरी कथा असली तरी लेखक आपली योगिता म्हणून आहे.
ओके. ओके.
तर मग त्या सगळ्या गोष्टी यांच्या दोघांच्या स्क्रिप्टिंगनुसार इम्प्लिमेंट केल्या गेलेल्या आहेत. तर मला सरांचा फोन आला, तर सर म्हणले तू असं आडनाव नाही वापरू शकत वगैरे वगैरे.
ओके.
मी म्हणलं अरे वा, एखाद्याला छान म्हटलं पाहिजे ना की आपण आपलं आडनाव वगैरे, पण त्यांचे थोडी ना कॅरेक्टर वापरले, ती सगळी काल्पनिक स्टोरी आहे.
हो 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 हो.
आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आठवणी जागा करण्यासाठी एक एंटरटेनमेंट पर्पजनी करतोय. आणि मग ते सांगायचंय की आपलं काही इंटेन्शन प्युअर आहे, आपल्याला काही कोणाचं काही हे नाही करायचं.
हा.
त्यात असं वाईट काय आहे ना की आपण नाही, मग असं असेल तर प्रत्येकाने आक्षेप घेतला म्हणजे भोसले आडनाव वापरू नका, कुलकर्णी वापरू नका, देशपांडे वापरू नका, कुठलंच आडनाव वापरू नका. मग काय वापरायचं काय? बिना नावाची माणसं ठेवायची.
आत्ताची शाळेतले विद्यार्थी ह्या वेब सिरीजला रिलेट किती करू शकतात? म्हणजे आत्ताच्या शाळेमध्ये जे काय चाललंय आणि वेब सिरीजमध्ये, कारण वेब सिरीजमध्ये दोन हजार आठ ची गोष्ट सांगितली गेली असं मला वाटतंय, जे की आमच्या जनरेशन मधलं आहे. तर आत्ताच्या स्टुडंट किती रिलेट करू शकतात? अजून पण तोच दंगा होतोय का? अजून पण तेच सगळं होतंय का? की त्यात तुला अजून काही वेगळं वाटतंय की आता टेक्नॉलॉजीमुळे काही चेंजेस झालेत, की शाळेत मोबाईल्स आलेत, आमच्या वेळेला नव्हते, मग त्याच्यामुळे काही मस्ती मजा करण्यामध्ये फरक होता का?
तर आधी एवढं फार नव्हतं, म्हणजे एवढं एवढं ते नव्हतं. आता जसं सगळं चेंज झाले, फोन आले, प्लस गावाकडे गावाकडच्या शाळांमध्ये होत असेल बऱ्यापैकी ह्या सगळ्या गोष्टी गावाकडे तर घडतच असते, पण सिटीमध्ये वगैरे तर नाहीत घडत. म्हणजे जो दंगा मस्ती, तर शिक्षकांची जे शिस्त वगैरे चेष्टा वगैरे ते एवढं नाही, पण आधी जे होतं ते छान होतं आणि जे शाळेमध्ये दाखवतात ते तर खूपच छान.
चेष्टा. हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुला असं म्हणायचंय की टेक्नॉलॉजी आल्यामुळे आम्ही वेगळी शाळा जगलोय आणि तुम्ही वेगळी शाळा जगताय.
ते एकमेकांमधलं जे कन्व्हर्जन पण होतं ना शाळेत, ते पण कमी झालंय आता.
हम्म, हम्म, हम्म.
फ्रेंडशिपचे टाईप्स चेंज झाले तेवढंच आहे फक्त, की त्याचं दंगामस्तीचे टाईप चेंज झाले, गेम्सचे टाईप चेंज झालेत, पण सगळ्यांचं फन तर करायचंच आहे त्या वयात, ते चालूच आहे, चालू आहे.
म्हणजे आपण बघ ना, आपण शाळेत असताना बाकावरती तो खडूने असा टी काढायचो, त्याच्यावरती हिरोच्या इनिशियल्स लिहायचो, खाली हिरोईनचे इनिशियल्स, आणि मग कोणता मूवी येते दुसऱ्या टीमने ओळखायचं. मला नाही वाटत आत्ताच्या शाळेमधले स्टुडंट्स असे गेम्स खेळत असतील. किंवा पेन्सिलीने पेन्सिल आणि खोडरबरने फुटबॉल खेळायचं.
हो, नाही, पेनाची पेनाची मारामारी,
<laughs>
हो, पेनाची मारामारी वगैरे माहितीये ना, बिंगो बेंगो चुली लावायची.
हो हो, जुली लावायची. मला नाही वाटत कोणी जुली लावत असेल, माहित पण नसेल. माहितीये वर्षांना जुली?
हो, नाही, पण आता आम्ही जे शाळेत शूटला गेलेलो ना, त्या बाकावर त्या कर्कटकनी कोरलेलं बरंच दिसत होतं. आणि म्हणजे अजून पण मराठी शाळांमध्ये यातल्या काही गोष्टी आहेत शिल्लक, फक्त इंग्लिश मीडियम मध्ये नसतील कदाचित.
दिग्विजयचं म्हणणं असं होतं की तो इंग्लिश मीडियमचा असून सुद्धा तो खूप कनेक्ट झाला ह्या सिरीजला, आणि म्हणजे कारण तो आपल्या जनरेशनचा आहे, म्हणजे नाईन्टीज किड्स जे म्हणतात ना की त्यांनी जी शाळा अनुभवली, मग तो तर तो म्हणला की माझ्या शाळेत तर मुली पण नव्हत्या आणि मी बोर्डिंगचा विद्यार्थी आहे, तरी पण माझ्या शाळेमध्ये पण मी ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत किंवा दंगा असेल जे काय, मी रिलेट करू शकतो ह्या गोष्टींना, असं दिग्विजयचं पण म्हणणं होतं. हा.
त्याच्यामुळेच आपण ऑलमोस्ट असं केलेलं आहे की मराठी मीडियम इंग्लिश मीडियम असं नाही, आपल्या ज्या आठवणी, कॉमन आठवणी ज्या असतात ना शाळेतल्या प्रत्येक दंगा मस्तीच्या, पण त्या माझ्यापेक्षा जास्त आशिषलाच त्याचं हे, कारण तुला माहिती आहे आपण मुली असल्यामुळे शाळेत आपल्याला सांगेल तसंच आपण वागायचं, घरचे सांगतील तसं, शिक्षक सांगतील तसं, अ तुकडीत असल्यामुळे उंची अजिबात नाही.
हम्म हम्म. <laughs>
हो, आणि हे दोघं बघा ढग आणि हा फ.
आणि मी पण हॅलो, ह्याला स्क्रीनवरती बघून मला कोण
दाखव.
बघितलं.
आठवलं, स्ट्रेंजर थिंग्स म्हणून एक इंग्लिश वेब सिरीज आहे,
हा हा, त्याच्यातला जस्टिन जस्टिन
तो छोटा मुलगा असतो.
हा टोपी.
जस्टिन हा
हो. करण तसा खूप हँडसम आहे आणि त्याच्या मागे पण साताऱ्यातल्या खूप मोठ्या मुलींची लाईन लागली
मोठ्या मुलींची.
आता, मोठ्या मुलींची. आणि आता ना माझ्या शाळामध्ये कॉलेजमध्ये पर्यंत ह्याच्यात काम केलेलं त्यांना, तर लवकरच तू म्हणतेस नेटफ्लिक्सच्या सिरीज मध्ये पण काम.
तुझ्या शाळेतला एखादा असा किस्सा सांग की जो खूप एम्बॅरेसिंग आहे.
एम्बॅरेसिंग म्हणजे काय ते सांगा पण.
स्लॅप डे होता आणि
स्लॅप डे.
हा कार्यक्रम आणि त्यांच्यानंतर तो आहे बसला आहे. हा तर माझ्याशी होती आईची काय तर पूर्ण नावाचं, तर मी तिच्या मागे मागे गेलो, तिला साथ केला. ती पण माझी तिला चांगल्या मारायला वर्गात कोण गेलो, ती मला मारायला शिक्षक असताना माझ्या वर्गात आली. ते पायकोन नाही का पहिलं नृत्य असतं आपल्या शाळेत क्रिकेट नव्हतं की आपल्या शाळेत विचित्र प्रकार चालू आहे स्लॅब म्हणजे आता जास्त बंद करायचं सगळी पोरं असं हात.
स्लॅप डे पण असतो असं झालं मला आता. आणि न्यू इंग्लिश स्कूल मध्ये
हो ना, आणि किकडे पण म्हणते, किकडे पण.
ओके, ते लात मारायची आणि
किकडे.
लात
आणि हे व्हॅलेंटाईन नंतरचे डे
त्याच्यानंतर सगळे ते चालले तरी गेलं.
दोघांनी पण सिरीजचा पहिला एपिसोड बघितला तर दोघांना नाही, दोघांना वेगवेगळं कॅरेक्टर कोणतं आवडले?
हा,
वैयक्तिक वेगवेगळं.
मला ऍक्च्युली हिचं आवडलं, ऋता, ऋताच कुचकट मुलगी. हा, भांडणं भांडणं लावायची असतात नुसती इकडून तिकडे तिकडून तिकडे, कारण तशा असतात पोरी शाळेमध्ये. मी आणि श्रावणीने बराच अनुभव घेतलाय अशा पोरींचा.
तो दुमने तो काय
काय राहू द्या, तुम्हाला माझं नाव बोलता येणार नाही.
अवघड नाव आहे त्याचं.
अगं ढोंगणेच म्हणतात त्याला.
त्याचं कॅरेक्टर का आवडलं माहितीये का मला? तो अशातला आहे की तो डॉन नाहीये, पण ज्याला डॉन व्हायचंय तसे तसे त्याचे आहेत. मग डॉन नसताना तो काय म्हणायचं प्रिटेंड करतो उगाच उगाच नाटकं की मी डॉन आहे. पुढच्याला जर माहित असेल तो कोण आहे तर मग तो शांत राहतो. मला अजूनही काय आवडलं, कॅरेक्टरची रायटिंग पण छान केली आहे. म्हणजे कॅरेक्टर्सला काय म्हणायचं, लेयर्स दिले. मी आशिषला बोललो त्या दिवशी फोनवरती, जसं अं, प्रत्येक कॅरेक्टरला मोस्ट ऑफ the कॅरेक्टर्सला हे दिलेलं आहे, कॅच फ्रेज दिली आहे.
हा, कॅश छगन मगन कडे
हा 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 तसं झालं. परत अं, एका टीचरचं शून्य मिनिटात शून्य मिनिटात शून्य मिनिटात वगैरे बोलतात ना ते, तसं तर ते छान दिलंय.
हम्म शून्य शून्य मिनिटात.
अं, जर माझी शाळामध्ये तुम्हाला दोघांना ऍक्टिंग करायला बोलवलं तर, किंवा नाही, किंवाच्या नंतर विचारते, आधी ऍक्टिंगचं सांगा. तर
तो बाहेर गेला स्क्रीनच्या.
शाळेचे पासआउट झालेले विद्यार्थी ऑस्ट्रेलियात येत आहेत आणि व्हिडिओ कॉल बोलतो.
अं, हा, ही होऊ शकते. मी कॅमेरामॅन होतो तिचा कॉल मी मी होल्ड कर.
म्हणजे विघ्नेशला काही ऍक्टिंग मध्ये इंटरेस्ट नाहीये.
नाही नाही नाही, नाही नाही, तर तसं तसं काय असेल तर आपण नक्की करू ना. मी कॅमेराच्या मागे पण.
Tej Diaries हे चॅनल आम्ही बघतो कंटिन्यू. तू ऑस्ट्रेलियात रन करतेस आणि चांगलं करतेस सगळ्या गोष्टी. डेली रुटीन असेल, जे म्युझिक पॅशन असेल, सिंगिंगचं पॅशन असेल, लिरिसिस्ट तो आहे स्वतः. तर मला हे विचारायचं की आता तू एंटरटेनमेंट क्षेत्रात कधी उतरलीस, वगैरे कधी करते?
माझा प्रश्न काय घेतलास तू? आम्हाला ऑस्ट्रेलियाला शूटिंगला यायचं होता ना.
त्याच्या
आहे. नाही नाही आहे.
शाळेत मराठी शाळेची मुलगी गेली ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया.
नाही नाही, thank you माझी एवढी तारीफ केल्याबद्दल. आहे बरंच काही अजून पाईपलाईन मध्ये आहे काम तेज डायरीजचं सुद्धा, आणि वेब सिरीज करायचं पण खूप आहे डोक्यामध्ये, त्याचं पण काम सुरू आहे आणि मला त्याच्यासाठी पण तुमची सगळ्यांची हेल्प लागणार आहे.
खूप छान वाटलं बोलून आणि खूप हे छान वाटलं की ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा माझ्या शाळाचा एपिसोड बघितला जातोय. वेब सिरीज एवढा छान रिस्पॉन्स आहे. तेजू एक मैत्रीण आहे, हा एक वेगळा पार्ट, पण तेजूच्या हजबंडला पण तेवढाच इंटरेस्ट असणं आणि तो तेवढ्याच इंटरेस्टने संपूर्ण एपिसोड बघणं, त्याचे रिव्ह्यू आम्हाला देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगळा असतो, प्रत्येकाची. तर मला या सगळ्यात खूप छान वाटलं. तुम्ही दिसल्या पण इंडियन ऑडियन्स पर्यंत पोहोचवण्याची छोटीशी मदत नक्की करा. आजचा इंटरव्ह्यू पण छान कन्सेप्ट वाटते तुमच्या दोघांची की म्हणजे या सगळ्या रिलेटेड तुझ्या पण ऑडियन्स पर्यंत आम्हाला एक पोहोचण्याची छान संधी मिळतीये. आमच्या गप्पा जर चालूच राहणार आहे गाईज. तर मला असं वाटतंय आता फक्त आम्ही चौघ जण भेटलो, तुम्हाला आमच्या प्रश्नातून, यांच्या प्रश्नातून, आमच्या उत्तरातून, सगळ्यातून हा व्हिडिओ कसा वाटला, तर याच्यापेक्षा तुम्हाला पुढच्या व्हिडिओची किती एक्साइटमेंट आहे हे कमेंटमध्ये सांगा, कारण पुढच्या वेळेस अजून कलाकार असतील गप्पा मारायला. तर आपण भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये तेज डायरीच्या.
सबस्क्राईब करायला विसरू नका. Tej diary.
Tej Diaries.